कोल्हापूरमधील अंबाबाई मंदिरातील पुजारी हटाव, देवीची विटंबना, भ्रष्टाचाराचा वाद गेल्या अनेक दिवसापासून गाजतोय. धर्माच्या स्वयंघोषित ठेकेदारांनी पुजारी विरोध संघर्ष करणाऱ्यांना निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली आहे. त्यामुळे या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून धमकी देणाऱ्या विकृतींना तात्काळ शोधून त्यांचा निकाल लावावा अशी मागणी पुजारी हटाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर पुजारी हटाव संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना निनावी धमकीचे पत्र आले असून पत्राच्या सुरुवातीस वशीवटी जय परशुराम असा ब्राह्मणी आद्यपुरुषाचा जयघोष करणारा उल्लेख आहे. हे कोणाच्या डोक्यातील कल्पना आहे हे स्पष्ट होते. विशेष म्हणजे या पत्रात शिवचरित्रकार कॉम्रेड गोविंद पानसरेंना आम्ही मारले आहे असा उल्लेख असून हे निष्क्रिय तपास यंत्रणांना दिलेले आव्हान आहे. संघर्ष समितीतील दिलीप पाटील यांना धमकीचे पत्र आले असून दिलीप देसाई आणि सचिन तोडकर यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर असून माननीय मुख्यमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून हा वाद मिटवावा आणि धमकी देणाऱ्या विकृतींना तात्काळ शोधून काढावे अशी मागणी जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय छावा संघटनेचे आबासाहेब पाटील यांनी केली आहे.
कोल्हापूरचं अंबाबाईचं जे मंदिर आहे हे मंदिर सर्व बहुजनांचं धार्मिक स्थान आहे आणि ह्याच्यामध्ये राज्यातूनच नाही तर देशातून सर्व भाविक त्या ठिकाणी येतात. पण त्या ठिकाणी जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांचा जो अनागोंदी कारभार आहे की त्या ठिकाणी आर्थिक असेल किंवा सोन्या नाण्याचा असेल, हे त्यांची असलियत आज सगळं संघटनेच्या लोकांनी ते बाहेर काढले. त्यांचे पैशासाठी आपण सगळं देवाच्या धार्मिकतेचा विषय बाजूला ठेवून की ते पैशासाठी त्याचा वापर केला जातो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे मुळात. म्हणून पंढरपूरच्या धर्तीवरती संपूर्ण राज्यात नाही देशामध्ये सुद्धा ही मोहीम राबवला पाहिजे की फक्त पुजारी आम्हीच पूजा करू शकतो ही जी संकल्पना आहे कुठेतरी मोडीत काढली पाहिजे. आपण लोकांना, समाजाला आम्हाला विरोध नाही, पण त्यांच्यातील त्यांच्या प्रवृत्तीला विरोध आहे मुळात. की सर आम्ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही. आमच्या सर्व मराठा संघटना आहेत, अखिल भारतीय छावा संघटना आहे, संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ आहे, मराठा महासंघ आहे, छावा क्रांतीवीर सेना आहे. अशा सर्व मराठा संघटना आम्ही एकत्र पुण्यातून या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो.
पुजारी हटाव संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना आलेल्या धमकीमुळे राज्यातील मराठा बहुजन समाजात प्रचंड संतापाची लाट पसरलेली आहे. धमकी देणाऱ्यांचा तात्काळ शोध न घेतल्यास संतापाचा उद्रेक उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही असं मत संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष संतोष शिंदे यांनी व्यक्त केलंय.
कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचा पुजारी हटाव या मोहिमेअंतर्गत ज्या ज्या कार्यकर्त्यांना धमकी देण्यात आली, ही धमकी त्या कार्यकर्त्याला नसून त्या चळवळीच्या पाठीमागं ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत काम केलं मग ते दाभोळकर असतील, कॉम्रेड पानसरे असतील, कलबुर्गी असतील किंवा स्वतः शाहू महाराज असतील, यांच्या विचारांना दिलेली धमकी आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की ही धमकी ही तमाम फुले शाहू आंबेडकर चळवळीला परत एकदा दिलेली जबर चपराक आहे. आपण स्वतः गृहमंत्री आहात, याच्यावर तात्काळ तोडगा नाही काढला आणि जर या ब्राह्मणी दहशतवाद्यांना धमकी देणाऱ्यांना, सनातन्यांना जर तात्काळ अटक नाही केली तर आम्ही सर्व संघटना मराठा बहुजन समाज रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि याची आमच्या मनात प्रचंड संताप आहे, आमच्यात राग आहे, याचा परिपाक म्हणून आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घेऊन याच्यावर तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील.
माननीय मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने या संपूर्ण प्रकरणात तात्काळ लक्ष घालून धमकी देणाऱ्यांना तात्काळ शोधून कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.